छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मराठवाड्याचं प्रवेशद्वार अशी ओळख असलेल्या या वैजापूरकरांसाठी लालपरी नेहमीच आधार बनली आहे. याच लालपरीमध्ये वैजापूर तालुक्याचे आमदार तथा शिवसेना पक्षाचे प्रतोद आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे आपल्या ताफ्यासह बसल्यानं विषय चर्चेत आला तो या पाच बसेसचा. यात आमदार बोरनारे यांच्या फेसबुक वॉलवर अधिकृतरित्या माहिती लिहिण्यात आली की सुखद प्रवास, लालपरी तुमच्या सेवेसाठी. जाणून घेऊया थोडक्यात काय आहे नवा विषय. वैजापूर आगारासाठी नवीन पाच बसेस मिळाल्या. यामुळे या बसेसची भव्य मिरवणूक शहरभरात काढण्यात आली. उत्साहात हा लोकार्पण सोहळा पार पडला. आता यासाठी आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावाही केला. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या नवीन पंधरा लालपरी बसेससाठी ही मागणी होती. आता त्यापैकी वैजापूर आगारासाठी नवीन पाच बसेस प्रवाशांच्या सेवेसाठी मिळाल्या. त्यांचीच ही भव्य मिरवणूक काढण्यात आली आणि चर्चा सुरू झाली ती शहरभर. कारण वैजापूर आगारातील बसची चर्चा नेहमी असायची. अनेक बस नादुरुस्त अवस्थेतच पळायच्या. या सोहळ्यानं जनतेच्या चेहऱ्यावर आनंद दिसला. मोठ्या उत्साहात आमदार बोरनारे यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा पार पडला. मतदारसंघातील ग्रामीण आणि शहरी भागातील शाळा, कॉलेज येथील विद्यार्थी आणि वयोवृद्ध नागरिकांची फेवरेट असलेली लालपरी आणि याच नागरिकांची गैरसोय होऊ नये याकरिता नागरिकांचा प्रवास सक्षम, आरामदायक करण्यासाठी नवीन बस मागणी केल्याची आमदार बोरनारे यांनी सांगितलं. आता हीच मागणी सार्थकी लागली आहे. या मागणीची दखल घेत मंत्री महोदयांनी तात्काळ पंधरा बस देण्याचा निर्णय घेतला होता. आता त्यापैकी पहिल्या टप्प्यात पाच बस दिल्या आणि उर्वरित पुढच्या टप्प्यात दहा बस वैजापूर आगाराला मिळणार असल्याचं आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी सांगितलं. नवीन लालपरी बसेस दिल्याबद्दल आगारातील अधिकारी, कर्मचारी यांनी आमदार बोरनारे यांचा जाहीर सत्कार करून आभारही मानले. या बसेस स्थानकावर लोकार्पणासाठी दिसल्यावर जनतेच्या चेहऱ्यावर उत्साह आणि आनंद बघायला मिळाला. कार्यक्रमाच्या प्रसंगी महायुतीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, आगारातील अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बस मिळाल्याचा आनंद सध्या वैजापूर शहरच नाही तर ग्रामीण भागात सुद्धा आहे. आणखी दहा बसची प्रतीक्षा वैजापूरकरांना मात्र कायम आहे.